आजरा-बिद्री आणि आजरा-पणजी-वास्को बसेस सुरू करा, अखिल भारतीय जनहित पार्टीची मागणी. आजरा आगाराला निवेदन देत केली चर्चा. आजरा शहरातून कोल्हापूरसाठी पेरणोली, कडगाव, गारगोटी, बिद्री मार्गे आणि आजऱ्यातूनच पणजी, मडगावकडं चंदगड, दोड्डामार्ग, म्हापसा आणि वास्को एसटी बसेस सुरू करण्याची मागणी भारतीय जनहित पार्टीच्या वतीनं निवेदनातून करण्यात आली आहे. या संदर्भात कार्यकर्त्यांनी आगार व्यवस्थापकांशी चर्चा केली. या बसेस सुरू झाल्यास आजरा परिसरातून पणजी आणि कोल्हापूर या मार्गावर प्रवास करणाऱ्यांसाठी या फेऱ्या फायदेशीर ठरतील, याकडे आगाराचं लक्ष वेधण्यात आलं. या निवेदनात म्हटलंय की आजरा हे तालुक्याचं ठिकाण असून गोवा कोकणला जोडणारे मुख्य ठिकाण आहे. आजरा बस स्थानकातून राज्यात अनेक ठिकाणी गाड्या सोडल्या जातात, पण तालुक्यातून पणजी आणि कोल्हापूरच्या दोन मार्गावर एकही गाडी नाही. आजरा ते कोल्हापूर जाताना मध्ये कर्नाटक हद्द लागत असल्यानं महाराष्ट्र सरकारनं महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या सवलतीचा लाभ कर्नाटक परिसरात मिळत नाही. संबंधित परिसरात पूर्ण तिकीट दर आकारला जातो. तसंच आदमापूर इथं बाळूमामा दर्शनाला जाणारे भक्त, राधानगरी तालुक्याकडे जाणारे प्रवासी आणि आजरा तालुका प्रांत कार्यालयाकडे कामानिमित्त जाणाऱ्यांसाठी एकही थेट बस नाही. उत्तूरला बस बदलून जाणारी एसटी फेरी अथवा खाजगी वडापनं जावं लागतं. या दोन्ही मार्गावर एक थेट बस फेरी असणं गरजेचं आहे. त्यामुळे अनेक प्रवासी नियोजन करून या मार्गावर प्रवास करतील. गोव्यात आजराचे अनेक तरुण नोकरीनिमित्त राहतात, त्यांचं कायम गावी येणं जाणं असतं, परंतु या मार्गावर एकही गाडी नसल्यानं त्यांची देखील गैरसोय होतीये. त्यामुळे या दोन्ही मार्गावर स्वतंत्रपणे सकाळी बस सुरू करण्यात यावी, सायंकाळच्या सुमारास परतीची बस फेरीही सुरू करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनातून केली आहे. निवेदनावर तालुका अध्यक्ष प्रभाकर कोरवी, अनिल केसरकर, शहीद मुल्ला, शिवराज लोखंडे, प्रकाश कांबळे, श्रीधर कळेकर, आसिफ मुल्ला, उदय चव्हाण, सिकंदर अंकलीकर, रोहित कोरवी, शरद लोखंडे, शशिकांत वाजंत्री यांच्या सह्या आहेत.